प्रणाम. मलाही कधी कधी कळत नाही, लोक इतक्या घाईघाईने एखादी गोष्ट करायला जातात, त्याचा खूप प्रचार होतो, खूप कौतुक होतं, सगळेजण डोक्यावर घेऊन नाचतात. मग एक दिवस कुठेतरी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर नवच संशोधन पुढे येतं की नाही ते तुम्हाला उलट हानिकारक आहे, घातक आहे. तर ते कोविशिल्ड लसीबाबत असं झालं की मला तर वाटतं या देशाने विक्रम मोडलाय. मला वाटतं सगळ्या देशाने ती कोविशिल्ड, म्हणजे कोविशिल्डच असं नाही पण कोविडच्या विरुद्धची लस जी आहे ती बहुतेकांनी घेतली आहे. आणि एकदा नाही, मला तर आठवत आहे की त्याच्यात रिमाइंडर आलेली आहेत लोकांना की बाबा पहिली घेतली, दुसरी घेतलीत की नाही, दुसरी घेतली, तिसरी घेतलीत की नाही, इथपर्यंत. मी पण 3 लसी घेतल्या, 3च घेतो ना रे आपण,
दोन होत्या, तर तो तिसरा
बूस्टर डोस तो मी, हा बूस्टर डोस होता तिसरा, तोही मी घेतला. आता काय हा आंतरराष्ट्रीय संशोधन आलंय आणि ते लोक सांगायला लागलेत की म्हणजे हे या लसी ज्या कोविडच्या होत्या त्या घेतल्यामुळे हार्ट अटॅक येत आहेत लोकांना. आता मला असं वाटतं की पूर्वी किती लोकांना वर्षभरामध्ये हार्ट अटॅक येत होते आणि आता किती येतात याचं काहीतरी एक तुलनात्मक तक्ता लोकांसमोर ठेवायला पाहिजे, कारण कोविशिल्ड सगळ्या भारताने घेतलेली आहे. आता मला हार्ट अटॅक आला मध्यंतरी, 2 महिने झाले मला वाटतं त्याला, 2 महिन्यापूर्वी आला होता. हां हां पण मी आता कोविशिल्ड घेतल्या म्हणून ते आला तर माझं जे जीवनशैली आहे, मला डॉक्टर म्हणाले की, मी त्यांना म्हटलं आता काल परवा त्यांना मी म्हटलं की ते कोविशिल्ड मी लस बूस्टर वगैरे घेतलं त्याच्यामुळे आला असेल का मला हार्ट अटॅक? ते म्हणाले अनिलजी बाकीच्या कदाचित येईल पण तुम्ही तरी असं बोलू नका, तुमची जी लाईफस्टाईल आहे ही लाईफस्टाईल क्लोरोस्टेरॉल ट्रायग्लिसरीन वाढवणारीच आहे. तुम्ही रोज रात्री हॉटेलमध्ये जेवणार, तुम्ही क्लोरोस्टेरॉल वाढवणार, त्या तुलनेत तुमचा व्यायाम कमी पडणार, त्या तुलनेत औषधच घेत बसणार तुम्ही, त्याच्या साहाय्याने सगळं कंट्रोल करणार. शुगर वाढली तर तुम्ही म्हणणार हा त्यात काय मी इन्सुलिन जास्त घेतो. ते म्हणाले तुम्ही तुमचं जे आहे ना प्रकरण हार्ट अटॅकचं ते तुम्ही तुमचं तुमचं ओढून घेतलंय, कोविशिल्डशी संबंध नाही त्याचा. मी म्हणलं म्हणजे इतर आता घाबरायला लागलेत. मला बरेच लोक मित्र विचारतात की काय अनिलजी हे आम्ही ते घेतलं तर आहे आणि आता लोक म्हणतात हार्ट अटॅक येतात, मग आम्हाला पण येणार का? तर ते म्हणाले की याच्यावर अजून संशोधन पुरेसं झालेलं नाही, निश्चित निष्कर्ष आलेला नाही, पण आंतरराष्ट्रीय संस्थांना अशा वावड्या उठवायची खूप सवय असते, त्यामुळे अजून सिरियसली घेऊ नका. तर तुम्ही पण घेऊ नका. तुम्ही तुमचं तुमचं काय पथ्य पाळायचं आणि हार्ट अटॅक टाळण्यासाठी काय करावे याबद्दल खूप पुस्तकं आहेत किंवा मार्गदर्शक युट्यूबवर गेलात किंवा याच्यावर गेलात तरी तुम्हाला मिळेल, तीच माहिती वापरा. कोविशिल्ड घेतली किंवा कुठली हे घेतली लस म्हणून आता तरी घाबरू नका असा माझा तुम्हाला सल्ला आहे. आणि मीही असं मानत नाही की मला जो हार्ट अटॅक आला तो त्या लस घेतल्यामुळे आला, तो माझ्याच करतो तो <laughs> आला, याला मला कबूल करायला पाहिजे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.